नमस्कार. आज ग्रामसंवाद सरपंच संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना तहसीलदार साहेबांच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत असेल, या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे मसाईजोग नावाचं गाव आहे, या गावातील तरुण तडफदार सरपंच संतोष देशमुख यांची काही गुंडाकडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याचबरोबर तुळजापूर तालुक्यामधील जे मसाई जळगाव नावाचं गाव आहे, तेथील देखील एका सरपंचावरती प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. या दोनही घटनेचा मी ग्रामसभा सरपंच संघटनेच्या वतीने सर्वप्रथम निषेध करतो. त्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांना शासन झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. याचबरोबर सरपंचावरती वारंवार हल्ले होत असल्यामुळे आमच्या महाराष्ट्र राज्यातील सर्व सरपंच एकदम अस्वस्थ आहेत. आज त्यांच्यावरती गावातील मोठ्या प्रमाणामध्ये काम असतात. गावातील विकास कामे करत असताना अनेक मोठे मोठे निर्णय त्यांना घ्यावे लागत असतात आणि गावातील काही काम करत असताना अनेक विरोधकही तयार होत असतात आणि ते विरोधक तयार झाल्यामुळे सरपंचाच्या जीविताचा धोका निर्माण होत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे हल्ले महाराष्ट्रातील सरपंचावर होत आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी मागणी करतोय की महाराष्ट्र राज्यातल्या सर्व आमच्या सरपंच बांधवांना सुरक्षा द्यावी. जी सरपंचांना ग्रामपंचायतमध्ये शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 132 प्रमाणे ॲक्ट त्याची आहे, परंतु 132 जे शासकीय कामाचा अडथळा आहे हा सरपंचांना बहाल करावा, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बहाल करावा, इतरत्र ठिकाणी फिरत असताना बहाल करावा, त्यांना सुरक्षा द्यावी. याचबरोबर हल्ले होत असल्यामुळे त्यांना शासन स्तरावरून शासनाच्या खर्चातून त्यांना पोलीस बंदोबस्त द्यावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतोय. याचबरोबर जे आमचा संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे, त्यांच्या नातेवाईकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना आर्थिक नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करतो आहे.